नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळ्यात मोठी कार्तिक पौर्णिमा इथे लावा 5 दिवे, घरात भरभराट येईल. मित्रांनो, देवदिवाळी जिला म्हणतात ती आहे कार्तिक पौर्णिमा आणि या दिवशी आपण जर या ठिकाणी 5 दिवे लावले, मग ते तेलाचे असतील, तुपाचे असतील, धाग्या दोऱ्याच्या वातीचे असतील किंवा कापसाच्या वातीचे असतील, काही फरक पडत नाही. कोणतेही कसेही दिवे, 5 दिवे फक्त तुम्हाला या ठिकाणी लावायचे आहे. याने घरात सुखसमृद्धी नांदेल, घरात भरभराट येईल, लक्ष्मीचा वास होईल. मित्रांनो, कार्तिक पौर्णिमा आणि या दिवशी आपण 5 दिवे लावायचे आहे. आता हे दिवे कुठे आणि कसे लावायचे? तर मित्रांनो, संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो तर आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला 5 असे दिवे तयार करायचे आहेत. तेल टाकून, तूप टाकून 5 दिवे पेटवायचे आहेत आणि जो पहिला दिवा असेल तो आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचा आहे. लक्ष्मीची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेचा फोटो असेल, त्यासमोर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. देवघरात दिवा तुम्ही लावला असेल तरी तुम्ही एक वेगळा दिवा लक्ष्मी मातेसमोर ठेवायचा आहे. दुसरा दिवा तुम्हाला तुळशी मातेच्या समोर ठेवायचा आहे. तुळशीचे रोप असेल, तुळशीचे वृंदावन असेल, त्यासमोर तुम्हाला दुसरा दिवा ठेवायचा आहे. तिसरा दिवा तुम्हाला किचनमध्ये गॅस ओट्याच्या बाजूला, मग तो डावी बाजू असेल किंवा उजवी बाजू असेल, कुठेही तुम्ही ठेवू शकतात, पण किचनमध्ये गॅस ओट्यावर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. असे तुमचे 3 दिवे झाले. आता उरलेले जे 2 दिवे आहेत ते तुम्ही मुख्य दाराच्या बाहेर ठेवायचं, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला, असे 2 दिवे तुम्हाला ठेवायचे आहे. अशा प्रकारे हे 5 दिवे तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहेत. नक्की लावा, याने लक्ष्मीचा वास घरात होईल, घरात भरभराट येईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.